बोधिसत्व डॉक्टर Babasaheb Ambadkar यांच्या 68व्या महाप्रयाण दिनाच्या अनुषंगाने पवित्र बोधिसत्व बाबासाहेबांची अस्थी घेऊन पूज्य ज्ञानज्योतीजी महाथेरो रथामध्ये विराजमान होऊन ही भव्य दिव्य अशी भिक्खू संघाची रॅली, कॅन्डल रॅली आणि उपासक उपासिकाची कॅन्डल रॅली औरंगाबाद शहरामध्ये पूज्य भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांनी आयोजित केलेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाप्रयाण दिनाच्या अनुषंगाने भव्य दिव्य अशी ही कॅन्डल रॅली आणि त्यानंतर रात्रभर परित्राण पाठ संघगिरी महाविहारावर आज चालणार आहे. त्यानंतर संघगिरी महाविहारावर रात्रभर परित्राण पाठ चालणार आहे. या बघा, ह्या आमच्या श्रामणेर श्रामणेरी आहेत.
तिथला रस्ता खराब आहे ना?
पलकडच्या रस्त्यावर, पलकडच्या ह्या सामनेरी आहेत आणि ह्या उपासक उपासिका बघा, बाबासाहेबाला अभिवादन करण्यासाठी हातात कॅन्डल रॅली घेऊन बुद्धंग शरणं गच्छामीचा जयघोष करत या औरंगाबाद शहरामध्ये ही भव्य दिव्य अशी रॅली आता संघगिरी भडकल गेटकडे जात आहे आणि त्यानंतर मग ही संघगिरी महाविहार आडगाव जावळे या ठिकाणी जाईल. रात्रभर महापरित्राण पाठ होईल आणि त्यानंतर उद्या सगळ्यांचं अल्पोपहार भोजन झाल्यानंतर उद्या दिवसभर 12 वाजेपासून तर संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत भिक्खूचे प्रवचन, काही प्रमुख पाहुण्यांचे भाषणं होणार आहेत. अशी ही भव्य दिव्य रॅली औरंगाबाद शहरामध्ये, ऐतिहासिक शहरामध्ये न भूतो न भविष्यती अशी दरवर्षी रॅली निघते. तर ही भव्य दिव्य रॅली खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मिलिंद कॉलेजच्या बोधिवृक्षापासून हिची सुरुवात होते. त्या ठिकाणी बाबासाहेबांनी तो श्रीलंकेहून आणून लावलेला आहे बोधिवृक्ष, तिथून या रॅलीची सुरुवात होते आणि भडकल गेटच्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार टाकून हिचा समारोप होतो आणि त्यानंतर सर्व उपासक उपासिका हे या रॅलीच्या नंतर संघगिरी महाविहारात जाणार आहेत. उद्या ज्यांना ज्यांना संघगिरी महाविहारावर दिवसभराचा कार्यक्रम ऐकण्यासाठी यायचा आहे त्यांच्यासाठी CIDCO bus stand, main bus stand आणि रेल्वे स्टेशनपासून एक एक घंट्याला सिटी बसची व्यवस्था केलेली आहे. आणि आज रात्री या सर्व उपासक उपासिकाला सिटी बसने आम्ही संघगिरी महाविहार आडगाव जावळे ज्या ठिकाणी 7.5 एकर जमीन घेतलेली आहे त्या ठिकाणी घेऊन जाऊन रात्रभर परित्राण पाठ करून अशा रीतीने बाबासाहेबाला श्रद्धांजली अर्पण करणार आहे. तरी सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनी याची नोंद घ्यायची आहे की ही भव्य दिव्य रॅलीमध्ये सर्व श्रद्धावान उपासक उपासिका सहभागी आहेत आणि हे महान असं पुण्यकर्म बाबासाहेबांच्या नावानं औरंगाबाद शहरामध्ये केल्या जात आहे. तरी सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनी या पुण्यामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि आपलं पुण्य अर्जित करायचं आहे.